Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. वाशिम जिल्ह्यातील समृद्धी महामार्गावरील वानोजा टोल प्लाझावर काल रात्रीच्या दरम्यान संभाजीनगरकडे समृद्धी महामार्गावर चढताना ट्रॅव्हल चालकाच्या निष्काळजीपणामुळे ट्रॅव्हलच्या सामान ठेवण्याच्या बॉक्सचे गेट टोलच्या कॅबिनला घासत जात केबिनमध्ये गेले. यामुळे केबिनचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून कॅबिनमध्ये असलेला एक टोल कर्मचारी सुद्धा जखमी झाला असून ट्रॅव्हल चालकाविरुद्ध शेलू बाजार पोलीस चौकी येथे तक्रार दाखल करण्यात आली आहे. वाशिमच्या कारंजा उपजिल्हा रुग्णालयातील धक्कादायक प्रकार समोर आला असून कर्तव्यावर तैनात असताना भूलतज्ञ डॉक्टर सुरेश बोंडणे यांनी मद्यधुंद अवस्थेत तर असल्याचा व्हिडिओ समाज माध्यमातून व्हायरल होतोय. गर्भवती महिलेचे सीझर करताना ही बाब लक्षात आल्यानं रुग्णांच्या नातेवाईकांकडून या संदर्भात तक्रार करण्यात आली. संबंधित डॉक्टरांनी रात्री नशा केल्याची कबुली दिली असून ऑपरेशन करताना नशेत असल्याचा मात्र नाकारलाय. याच रुग्णालयात आधीही असाच प्रकार घडला होता, मात्र तरी वैद्यकीय अधीक्षकांचे साफ दुर्लक्ष होत असल्याचं कारंजा उपजिल्हा रुग्णालयात सेवा कमी आणि गैरप्रकार जास्त होत असल्याचा आरोप रुग्णांकडून केला जात आहे. महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन अधिनियम एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये बदल करण्याच्या प्रस्तावाला राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांनी विरोध केला असून या बदलाविरोधात उद्या सव्वीस फेब्रुवारी रोजी एक दिवसीय लाक्षणिक बंद पुकारणार. या बंदमध्ये वाशिम जिल्ह्यातील सहाही कृषी उत्पन्न बाजार समित्या सहभागी होणार आहेत. या बदलामुळे बाजार समित्यांच्या निवडणुका रद्द होऊन थेट प्रशासक नेमले जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रतिनिधी बाजार समितीत नसतील. सरकार त्यांच्याच मर्जीने सत्तेत जवळच्या लोकांना स्थान देईल. त्यामुळे बाजार समित्यांची स्वायत्तता धोक्यात येणार आहे. त्यामुळे बंद पुकारण्यात आला आहे. श्री संत शिरोमणी रोहिदास महाराज आणि संत गाडगे महाराज यांच्या जयंतीनिमित्त अकोल्यातील उमरीत एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. समाज प्रबोधनकार रामपाल धारकर यांच्या समाज प्रबोधनाचा कार्यक्रम यावेळी आयोजित करण्यात आलाय. मोठ्या उमरीत विश्वकर्मा मंदिरासमोर मैदानावर हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर आणि अंजली आंबेडकर यांची उपस्थिती होती. मराठा आरक्षण संदर्भातील सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशाचे कायद्यात रूपांतर करण्यासाठी चोवीस फेब्रुवारी रोजी मनोज जरांगे पाटील म्हणाल्याप्रमाणे सकल मराठा समाजाच्या वतीने रस्ता बंद आंदोलन दुपारी एक वाजेत करण्यात आले. जर महाराष्ट्र शासनाने ठोस भूमिका घेऊन सगळे सोयऱ्यांबाबत लवकरात लवकर कायदा पारित करावा, तसे न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देऊन प्रशासनात निवेदन देण्यात आले. पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. प्रेमाच्या जाळ्यात ओढून दोन युवकांनी मित्राच्या दोन्ही बहिणींना पळविल्याचा धक्कादायक प्रकार नागपूरच्या सीताबर्डी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडला आहे. बांधकामावर आलेल्या दोन युवकांनी त्याच्या मित्राच्या दोन्ही बहिणीला प्रेमाच्या जाळ्यात ओढले. त्यानंतर इतर दोन सहकाऱ्यांच्या मदतीने घरी कोणी नसताना दोघांनाही मध्य प्रदेशात पळवून नेले. ही बाब भावाला माहिती पडताच त्याने या प्रकरणी सीताबर्डी पोलीस स्टेशन गाठून तक्रार नोंदवली असता पोलिसांनी गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे. परंतु गुन्हे शाखेच्या अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंधक कक्षाच्या अवघ्या चोवीस तासांच्या आत या दोन्ही मुलींची सुटका करून या प्रकरणातील चारही आरोपींना ताब्यात घेण्यात आला आहे. एक जुलैपासून नवे फौजदारी कायदे लागू करण्यात येणार असून नव्या कायद्यांची अधिसूचना जारी करण्यात आली आहे. ब्रिटिशकालीन महत्त्वाच्या तीन कायद्यांमध्ये बदल करण्यात आला असून ब्रिटिशकालीन महत्त्वाच्या तीन कायद्यांमध्ये बदल करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. एक जुलैपासून या नव्या कायद्यांची अंमलबजावणी होणार असून ही अधिसूचना जारी करण्यात आली आहे. सोबतच वीस नव्या गुन्ह्यांमध्ये आणि त्यांच्या शिक्षेतही बदल करण्यात आला आहे. मागील काही दिवसांपासून राज्यातील अनेक भागात वाळू माफियांचा धुमाकूळ पाहायला मिळत असून त्यांच्या या चिमटी एवढी वाढते की महसुलाच्या पथकावर हल्ला करण्यात आला आहे. अवैध वाळूची वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर कारवाई करण्यासाठी गेलेल्या तलाठीला चक्क ट्रॅक्टरच्या टायर खाली टाकण्याचा प्रयत्न हिंगोलीत करण्यात आला आहे. तर दुसऱ्या घटनेत पंढरपूरच्या महसूल पथकाला तलवारीचा धाक दाखवून हल्ला करण्यात आला आहे, ज्या पथकाच्या गाडीवर दगडफेक करून ही गाडी फोडण्यात आली आहे. यवतमाळ येथे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कार्यक्रमासाठी उभारण्यात येणारा सभामंडप कोसळला आहे. या चार कामगार जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी अठ्ठावीस फेब्रुवारी यवतमाळ दौऱ्यावर येणार असून याची जाहीर सभा देखील होणार आहे. यासाठी भारी गावात पंचेचाळीस एकर जागेवर मंडप उभारण्यात येत आहे. मात्र त्यातील एक डोम उभा करण्याचे काम सुरू असताना पिल्लर जमिनीतून निखळला, त्यामुळे त्याचे बांबू खाली क्रेनवर कोसळले. यामुळे काही कामगार देखील जखमी झाले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या तुतारी या चिन्हाचे रायगडवर अनावरण करण्यात आले. यावेळी शरद पवार अनेक वर्षांनंतर रायगडवर गेले होते. यावरून राजकीय वर्तुळात अनेक प्रतिक्रिया येत आहे. मंत्री छगन भुजबळ यांनी यावर प्रतिक्रिया दिली असून शरद पवार हे रायगडावर गेले हे कौतुकास्पद आहे असे त्यांनी म्हटलं असून तसेच आगामी निवडणुकीत तुतारी किती वाजेल असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये त्या संवाद मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.